नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिना हा सर्वांना माहीत आहे. तो भगवान शंकरांना आणि माता पार्वतीला समर्पित आहे. श्रावण महिना हा खूपच असा पवित्र महिना आहे. या महिन्यात वेगवेगळे सण देखील येत आहेत. तर या श्रावण महिन्यात आपण बघणार आहोत काही उपाय आणि पूजाविधी. मंडळी, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्हाला आशा करते की तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. तर मंडळी, हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा सर्व महिन्यापैकी सर्वात पवित्र महिन्यापैकी एक आहे असे मानतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की त्याला श्रावण हे नाव का पडले? श्रावण नक्षत्र पौर्णिमा किंवा पौर्णिमेच्या दिवशी आकाशावर राज्य करते असे मानले जाते, म्हणून त्यांचे नाव नक्षत्रावरून पडले आहे. या महिन्यात भाविक शिवलिंगाची पूजा करतात. मंडळी, श्रावण महिन्यात सर्व भक्त हे त्यांच्या श्रद्धेनुसार आणि विश्वासानुसार आणि भक्तीनुसार शिवलिंगावर अभिषेक करत असतात. श्रावण महिन्यात शिवमूठ पण खूप महत्त्वाची असते. असे म्हणतात की उपवास नाही पकडला तरी चालेल, पण शिवमूठ ही नक्की अर्पण करावी. मंडळी, यंदा श्रावण महिना हा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ला वार गुरुवारी येत आहे. या दिवशी श्रावण सुरू होत आहे आणि तेवीस ऑगस्ट वार गुरुवार या दिवशी श्रावण महिना संपत आहे. यंदा श्रावण महिन्यात चार श्रावणी सोमवार आले आहेत. पहिला श्रावण सोमवार अठ्ठावीस जुलैला आला आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा चार ऑगस्टला आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा अकरा ऑगस्टला आलेला आहे आणि चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आलेला आहे. आता बघू प्रत्येक सोमवारी शिवमूठ काय आहे. पहिल्या सोमवारी शिवमूठ ही तांदूळ अर्पण करायचे आहे. दुसऱ्या सोमवारी तीळ शिवमूठ अर्पण करायची आहे. तिसऱ्या सोमवारी शिवमूठ हे मूग अर्पण करायचे आहेत आणि चौथ्या सोमवारी जव हे शिवमूठ अर्पण करायचे आहे. श्रावण महिन्यात महादेवाला आणि माता पार्वतीला समर्पित असतो. काही जण पूर्ण श्रावण महिना पकडतात, तर काही जण श्रावणी सोमवार, श्रावणी मंगळवार, श्रावणी गुरुवार, श्रावणी शुक्रवार आणि श्रावणी शनिवार असेही पकडतात. पण काही जण पूर्ण श्रावण महिना मांसाहार देखील करत नाहीत. काही ठिकाणी मंगळागौरी पण साजरी करतात. श्रावण महिन्यात नागपंचमी पण येते. तसेच या महिन्यात नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाला असे सण देखील याच महिन्यात येतात. तसेच पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा पण ह्याच महिन्यात येत असतो. श्रावण महिना हा खूप पवित्र असा स महिना आहे. याच महिन्यात प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. असे म्हणतात की ज्यांचे नवीन लग्न झाले आहे त्यांनी पहिले पाच वर्ष हे व्रत करायचे असते आणि नंतर त्याचे उद्यापन पण करायचे असते. अशा प्रकारे हा श्रावण महिना खूपच महत्त्वाचा आहे. काही जण घरामध्ये जेव्हा श्रावण महिना चालू होतो तेव्हा जिवतीचा कागद हा आपल्या घरामध्ये लावतात आणि त्याची रोज पूजा करतात. तर मंडळी, अशा प्रकारे पूर्ण श्रावण महिना हा लोक साजरी करतात. श्रावण महिन्यात महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करून, पंचामृताचा अभिषेक करून आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी महादेवाजवळ प्रार्थना करतात. बेलाची पान पाने वाहतात, धतुरा, बेलपत्र, अक्षदा असे वाहून त्यांचा मान सन्मान करून त्यांची पूजा आरती करतात आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी ह्यासाठी प्रार्थना करतात. काही जणांना आर्थिक अडचणी येत असतात. आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा श्रावण महिन्यात पूर्ण श्रावण महिन्यात तुम्ही गुळाचे पाणी महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. त्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि तुमची प्रगती होईल. श्रावण महिन्यात महादेवांना धोती आणि जनेऊ आणि माता पार्वतीला शृंगाराचे पूर्ण सामान देऊन तिची ओटी भरून साडी, चोळी वगैरे सर्व अर्पण करून तिची ओटी भरावी. त्यामुळे तुम तुम्हाला संतान प्राप्तीचा योग येतील. असे केल्याने तुमच्या कुलदेवा आणि कुलदेवीची देखील पूजा केल्याचे फळ तुम्हाला भेटते. श्रावण महिन्यात काही उपाय आपण बघणार आहोत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण श्रावण महिन्यात शिव तांडव स्तोत्र हा हे नक्की वाचावे. हा भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्याचा एक मार्ग आहे. श्रावण महिन्यात भगवा भगवान शंकरांची पूजा करून दिवा लावून शिवतांडव स्तोत्र वेळ निश्चित करून सकाळी किंवा संध्याकाळी शिवतांडव स्तोत्र वाचावे. त्याने भगवान शंकर हे प्रसन्न होतात आणि आपली जी काही इच्छा आहे ती सांगून ती पूर्ण करण्याची विनंती करावी. असा हा श्रावण महिना आहे. हा खूप पवित्र असा महिना आहे. हा भगवान शंकरांना आणि माता पार्वतीला समर्पित आहे. श्रावण महिन्यात तुम्ही जेवढी होईल तेवढी महादेवाची पूजा करा, आरती करा, सेवा करा. त्यामुळे तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. तर मंडळी, असा हा श्रावण महिना तुम्हा सर्वांना तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.